नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या चॅनलवरती एक नवीन सिरीज सुरू करत आहेत जिचं नाव आहे जिल्हा विशेष. त्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत त्या सर्व छत्तीसला छत्तीस जिल्ह्यांची एक एक करून माहिती पाहणार आहे. हा विषय आपल्यासाठी पोलीस भरती असेल किंवा इतर कोणत्याही क्लास थ्रीच्या ज्या पोस्ट असतील त्यासाठी गरजेचं आहे. तर सुरू करूयात आपण Palghar या जिल्ह्यापासून. तर जसं तुम्हाला माहीतच आहे की Palghar हा जो जिल्हा आहे, Palghar हा आपल्याला कोकण या भागामध्ये पाहायला मिळतो, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, तर कोकणामधला प्रशासकीय विभागामधला सर्वात वरचा जर जिल्हा पाहिलं तर इथं आपल्याला Palghar हा जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, तर यामध्ये आपण पाहूया की Palgharचे जे स्थान आहे, आता Palgharचं लोकेशन तर तुम्हाला कळले बघा, Palghar हा जो जिल्हा आहे या भागामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतो, कोकणामध्ये सर्वात वरचा जिल्हा. ठीक आहे, ज्याची बॉर्डर जी आहे ती गुजरात राज्याला लागून आहे. ठीक आहे, याचा जर स्थान आणि विस्तार पाहिला आपण तर स्थान आणि विस्तारमध्ये आपल्याला पाहताना Palgharच्या उत्तरेस आपल्याला गुजरातमधील बलसाड हा जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, गुजरात राज्य जे आहे या गुजरात राज्यामधला जो बलसाड नावाचा जिल्हा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. तसेच दादरा व नगर हवेली, दादरा व नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश जो आहे याला सुद्धा Palghar या जिल्ह्याची सीमा आपल्याला लागलेली पाहायला मिळते. ठीक आहे, तसेच जर आपण पाहिलं तर Palgharची ही जर आग्नेय दिशा आहे तर Palgharच्या आग्नेय दिशेमध्ये आपल्याला ठाणे जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, Palgharच्या आग्नेय दिशेमध्ये आपल्याला ठाणे हा जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, यामध्ये आपण पुन्हा एकदा बघू, हा Palghar याची जर उत्तर दिशा म्हणजेच या दिशेला आपल्याला गुजरात पाहायला मिळतो. तसेच दादरा व नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश आणि ही जर आग्नेय दिशा आहे तर या आग्नेय दिशेमध्ये आपल्याला ठाणे हा जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, तसं जर पाहिलं तर पूर्वेस आपल्याला नाशिक व ठाणे हे जिल्हे पाहायला मिळतात. याचं जर आपण पूर्व पाहिलं तर या पूर्वेमध्ये आपल्याला इथं नाशिक जिल्हा पाहायला मिळतो. ठीक आहे, नाशिक तसेच ठाणे हे दोन आपल्याला पूर्वेस पाहायला मिळतात. तर पश्चिमेमध्ये अरबी समुद्र आहे. Palgharच्या ह्या भागामध्ये पश्चिम दिशा बघा, या भागामध्ये आपल्याला अरबी समुद्र पाहायला मिळतो, हा अरबी समुद्र. ठीक आहे, तसंच आता Palgharचे क्षेत्रफळ पाहूया. यावरती तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जिल्हा विशेष मध्ये तुम्हाला यावरती भरपूर आणि नेहमीच प्रश्न विचारतात की Palgharचे क्षेत्रफळ, याचे क्षेत्रफळ बघा पाच हजार तीनशे चौवेचाळीस चौरस किलोमीटर आहे. हे लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे परीक्षेच्या अनुषंगानं, यावरती प्रश्न येऊ शकतो. पाच हजार तीनशे चौवेचाळीस चौरस किलोमीटर.
ठीक आहे. त्यानंतर आहे बघा Palghar जिल्ह्याचा राज्यामध्ये Palghar जिल्ह्याचा राज्यात क्षेत्रफळाने अठ्ठावीसवा क्रमांक लागतो. हा प्रश्न यावरती आलेला आहे अगोदर पण पोलीस भरतीमध्ये, तर याकडे तुम्हाला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. एक तर तुम्हाला क्षेत्रफळापैकी विचारतील किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यात कितवा नंबर आहे ते विचारतील किंवा लोकसंख्येनं हा कितव्या क्रमांकाचा जिल्हा आहे हे पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारू शकतात. त्यासाठी हा जे आकडे आहे, हे जे आकडेवारी आहे ही तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर Palghar जिल्ह्याचा राज्यामध्ये क्षेत्रफळाने जर पाहिलं तर अठ्ठावीसवा नंबर आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे. तर लोकसंख्येच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा चौदावा लोकसंख्येच्या दृष्टीने चौदावा क्रमांक असलेला जिल्हा आहे. ठीक आहे. याचे जर मुख्यालय पाहिलं तर हे आपल्याला Palgharमध्ये म्हणजे Palghar जिल्ह्यामध्ये Palgharमध्येच पाहायला मिळते. त्यानंतर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचा विभाजनाच्या वेळी विजय नाहटा, आता तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की Palgharची जी आहे Palgharची निर्मिती झालेली आहे एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्यापासून, ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून Palghar हा जिल्हा राज्यात अस्तित्वात आला होता. बरोबर आहे. ही तारीख लक्षात असू द्या, एक ऑगस्ट दोन हजार चौदा, एक ऑगस्ट दोन हजार चौदा. ठीक आहे. तर आणि Palghar जिल्हा परिषदेचे अं, याच्यामध्ये ज्यावेळेस आता Palghar जिल्हा वेगळा झाला होता त्यावेळेस Palghar जिल्हा परिषद झाल्यामुळे, ठीक आहे, अं, Palgharची जी जिल्हा परिषद झाली त्यामुळे आपण बघू शकतो, एक मिनिट, तर Palgharची जी जिल्हा परिषद आहे या जिल्हा परिषदेमुळे एकूण जिल्हा परिषदांची संख्या आता चौतीस इतकी झालेली आहे. किती आहे? चौतीस. ठीक आहे. तर आता पाहूया आपण, हा आणि यावेळेस जे आहे विजय नाहटा यांच्या समितीच्या शिफारशीनुसार तेरा जून दोन हजार चौदा रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या ठाणे जिल्ह्याचा विभाजनाचा निर्णय हा त्यांनी संमत केला होता. या समितीचं नाव पण लक्षात असू द्या, विजय नाहटा समिती. त्यानंतर Palgharमध्ये एकूण आपल्याला आठ जिल्हे सॉरी आठ तालुके पाहायला मिळतात. Palgharमध्ये आपल्याला एकूण आठ तालुके पाहायला मिळतात. तर Palgharमध्ये आपल्याला या जिल्ह्यामध्ये वसई विरार, वसई विरार ही महानगरपालिका पण पाहायला मिळते. ठीक आहे. वसई विरार विरार जो तालुका आहे यामध्ये आपल्याला महानगरपालिका पाहायला मिळते. तसंच Palgharमधील नगरपालिकेचा जर विचार केला तर डहाणू, Palghar आणि जव्हार या तीन भागामध्ये आपल्याला नगरपालिका पण पाहायला मिळते. ठीक आहे. नद्यांचा विचार केला तर वैतरणा ही मुख्य नदी आहे. वैतरणा ही नदी आपल्याला Palgharमधली मुख्य नदी पाहायला मिळते. ठीक आहे. वैतरणा नदी Palgharमधली मुख्य नदी आहे. त्यानंतर पिंजला आहे, सूर्य आहे, दहेजा असेल, तानसा असेल आणि दक्षिणेमध्ये उल्हासचे नदी खोरे. Palgharच्या दक्षिणेमध्ये जर तुम्ही इथं बघू शकता बघा, आपल्याला Palgharमध्ये हे बघा, हे जे आहे हे उल्हास नदीचं खोरं आहे. त्याच्यानंतर ही इथं दहेरजा पाहायला मिळते, सूर्या पाहायला मिळते, वैतरणा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला पालघरमधल्या ह्या काही प्रमुख नद्या पाहायला मिळतात, ज्यामध्ये वैतरणा हे मुख्य आहे, त्यानंतर पिंजाल आहे, सूर्या आहे, दहेरजा आहे, तानसा आहे आणि दक्षिणेमध्ये जर पाहिलं तर उल्हासचे खोरे असं आपल्याला पालघरमधल्या महत्त्वाच्या नद्या पाहायला मिळतात. त्यानंतर जर पाहिलं तर पालघरमध्ये आपल्याला वांद्री नावाचं धरण वांद्री नदीवर आहे. वांद्री नावाचं धरण जे आहे हे वांद्री नदीवर आहे. आणि तसंच दुसरं आपल्याला मनोर नावाचं धरण सुद्धा आपल्याला पालघरमध्ये पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यासोबतच आपल्याला तारापूर हा देशाचा पहिला अणुविद्युत प्रकल्प, पालघरमध्ये आपल्याला तारापूर नावाचा जो तारापूर अणुविद्युत प्रकल्प आहे, तारापूर हा देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प, तो सुद्धा आपल्याला पालघरमध्येच पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यासोबत पालघरमध्ये महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं असं मच्छीमारी प्रशिक्षण संस्था, पालघरमध्ये मच्छीमारी प्रशिक्षण संस्था जी संस्था जी की कोळी बांधवांना मासेमारी करण्यासाठीचं प्रशिक्षण देण्याचं काम करते, ही जी आहे ही सातपटी सातपाटी येथे सातपाटी या ठिकाणी आपल्याला ही प्रशिक्षण संस्था पाहायला मिळते. तसेच जर आपण प्रमुख पर्यटन ठिकाणं जर पाहिलं, प्रमुख पर्यटन स्थळांचा जर विचार केला आपण तर याच्यामध्ये आपल्याला जव्हार पाहायला मिळते. जव्हारला आपण पालघरचे महाबळेश्वर, जव्हारलाच आपण पालघरचे महाबळेश्वर म्हणून पण त्याला ओळखतो. त्यासोबतच आपल्याला डहाणूमध्ये, डहाणू जे आहे डहाणूमध्ये आपल्याला महालक्ष्मी मंदिर पण पाहायला मिळते, हे सुद्धा एक प्रशि प्र, प्रमुख असं देवस्थान आहे. त्यानंतर विरारची जीवदानी देवी, विरार येथे जीवदानी देवीचं एक मंदिर आहे. त्याच्यासोबतच आपल्याला शीतला देवी मंदिर सुद्धा पालघरमध्ये प्रमुख पर्यटन स्थळामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, यामध्ये जर आपण धबधब्यांचा विचार केला तर धबधब्यामध्ये वाघोबा धबधबा आहे बघा, त्याच्यानंतर हिर हिरडपाडा नावाचा धबधबा आहे, त्याच्यासोबत वसई येथे चिंचोटी धबधबा आहे, वसई येथे चिंचोटी. ठीक आहे, त्याच्यानंतर हिरडपाडा आहे, वाघोबा आहे, त्याच्यानंतर जव्हार येथे लेंडी नदीवर, ठीक आहे, लेंडी नदीवरती दाभोसा नावाचा धबधबा आहे, लेंडी नदीवरती दाभोसा नावाचा धबधबा आहे. ठीक आहे, किल्ल्यांचा जर विचार केला तर यामध्ये वसईचा किल्ला, वसईचा किल्ला हा महत्त्वाचा किल्ला आहे, इतिहासामध्ये याच्यावरती प्रश्न पण आलेले आहेत आपल्याला. हा किल्ला सतराशे एकोणचाळीस मध्ये पोर्तुगीजांकडून चिमाजी अप्पांनी हा किल्ला जिंकलेला आहे. चिमाजी अप्पा हे जे आपले तुम्ही पिक्चर पाहिला असेल बाजीराव मस्तानी, त्यामध्ये बाजीराव जे आहेत, बाजीराव बाजीराव पेशवा त्यांचे भाऊ आहेत, त्यांचं नाव आहे चिमाजी अप्पा. ह्या चिमाजी अप्पांनी हा किल्ला सतराशे एकोणचाळीस मध्ये पोर्तुगीजांकडून जिंकून घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा अर्नाळा हा सागरी किल्ला आहे, अर्नाळा सागरी किल्ला, तुम्ही याचे फोटो वगैरे बरेचदा पाहिले असतील. त्यानंतर तारापूरचा किल्ला, तारापूरचा आपण आताच पाहिलं होतं, तिथं एक विद्युत केंद्र पण आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर केळवा नावाचा किल्ला सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतो. ठीक आहे, त्याच्यासोबत शिरगावचा किल्ला सुद्धा हा सुद्धा एक महत्त्वाचा किल्ला आपल्याला पालघर या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, त्यानंतर समुद्र किनारे, समुद्र किनाऱ्याचा विचार केला तर इथं केळवा बीच आहे बघा, त्याच्यानंतर माहीमचं बीच आहे, त्याच्यानंतर डहाणू बोर्लीचा बीच आणि अर्नाळ्याचा बीच, असे आपल्याला महत्त्वाचे बीचेस हे जे चार आहेत, केळवा, माहीम, डहाणू, अर्नाळा, हे चार बीचेस सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. ठीक आहे, अशा प्रकारे पालघरची आपण माहिती पाहिली. यानंतर आपण पुढील जिल्हे सविस्तर पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.